हो, काय सांगणार आहात तुमच्या इथं जे मलिकच्या या कपड्याच्या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वसामान्याला परवडन अशा आपण किमतीमध्ये कपडे देतो.
तिथं तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे कपडे आहेत?
आपल्याकडं Formal आहे, ट्रेंडी आहे, त्यानंतर प्रिंटेड आहे, पेपर कॉटन आहे. आपल्याकडं कोणताही कॉम्बो सहाशे पन्नासपासून पेपर कॉटनचा कॉम्बो स्टार्ट होतो. त्यामध्ये दोनशे नव्याण्णव रुपयाला प्रीमियम क्वालिटीची आरमानी भेटते, जे मार्केटला एक साडेसहाशे ते सातशे रुपयाला भेटते, ती आरमानी आपल्याकडे दोनशे नव्याण्णवला भेटते. त्यानंतर जे मार्केटला एक सातशे ते आठशे रुपयाला जे शर्ट भेटतं ते पेपर कॉटन शर्ट भेटतं एक तीनशे पन्नास रुपयाला, म्हणजे सहाशे पन्नासमध्ये संपूर्ण शर्ट पॅन्ट जातं. त्यानंतर Formal कॉम्बो आपल्याकडं सातशे नव्याण्णव जातो, त्यामध्ये कोणताही शर्ट जातो तीनशे नव्याण्णवला, कोणतीही पॅन्ट जाते दोनशे नव्याण्णवला. त्यानंतर जर तुम्ही jeans मध्ये घेतलं तर jeans मध्ये पण आपल्याकडे थ्री बाय वन फॅब्रिक आहे, जे मार्केटला सेलिब्रिटी यूज करतात ते फॅब्रिक आहे. तर त्या फॅब्रिकमध्ये जर आपण मार्केटला jeans घ्यायला गेलो तर एक सतराशे अठराशे जाती, आपल्याकडं ती jeans जाती पाचशे नव्याण्णव रुपयाला. आणि आपण अशा काही सेगमेंटेड कंपनीज ठेवतो का तर फक्त आपल्याकडेच भेटतात, त्या मार्केटला भेटत नाही.
कोणत्या कोणत्या कंपनीचे आपल्याकडे माल असतो?
आपल्याकडे आपलं स्वतःचं ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे, मालक होलसेलर मालक नावाने. त्यानंतर आपले स्वतःचे वैयक्तिक एक दोन तीन ब्रँड आहेत, त्यामध्ये आपलं काम चालतं.
मालक नावाचं ब्रँड जे ते आपल्याकडं स्वतः म्हणजे बनवलं,
हो, स्वतःच हे रजिस्टर ब्रँड आहे आपलं आणि आपण त्यामध्येच काम करतो. त्यामध्येच आपण शर्ट पॅन्ट, आरमानी पॅन्ट हे स्वतः आपण बनवतो. त्यामध्ये आपण पीनट पॅन्ट बनवतो, आरमानी बनवतो. त्यानंतर काही पॉपकॉर्न फॅब्रिक आहे जे मार्केटला नवीन आहे, आपण ते बनवतो. आरमानीमध्ये जर तुम्ही बघितलं तर हेवी क्वालिटीची आरमानी असते आपल्याकडे, ज्याला फोर वे लायक्रा म्हणतात, एकदम हेवी क्वालिटीची असते. त्यानंतर म्हणजे तिने घातल्याने जो कम्फर्ट फील असतो तो एकदम प्रीमियम असतो असा.
म्हणजे मार्केटमध्ये जे कपडे मिळतात त्यापेक्षा म्हणजे आपल्या कपड्यामध्ये काही वेगळं आहे का?
हो, वेगळं आहे ना, वेगळं आहे म्हणूनच आपल्याकडे गर्दी असते. आपण क्वालिटी देतो आपलं आणि मार्केटमध्ये म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी मिळतात त्या मार्केटमध्ये अवेलेबल होत नाही, आणि जरी अवेलेबल असल्या तर त्याची प्राइसमध्ये भरपूर तफावत असते.
हे जे तुम्ही आता जे रेटचं जे सांगितलं सर, जसं सतराशे अठराशे रुपयाची पॅन्ट तुमच्याकडे पाचशे सहाशे रुपयात भेटते, तर हे नेहमी म्हणजे हेच रेट असतो का फक्त
नेहमी आपल्याकडे हाच हीच प्राइस असते, नेहमी ऑफर असतात, नेहमी सिजनेबल आपल्याकडे ऑफर चालतात, वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर असतात, कंटिन्युअसली ऑफर चालतात.
ग्राहकांनी जर जे कपडे घेणारे ग्राहक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
काहीच नाही, आपल्याकडे ग्राहक हे रिपीटेड कस्टमर असतं. जर आपल्याकडे कोणी खरेदी केली तर ते रिपीटली खरेदी करतं. एकदा क्वालिटीवर जर त्यांचा भरोसा बसला, ट्रस्ट बसला की ते त्यानंतर माउथ पब्लिसिटी ते स्वतः करतात. आणि आपल्याकडं सांगतानाच मी सांगितलं होतं की प्रीमियम क्वालिटीचे फॅब्रिक आहेत, त्यामुळं ग्राहक हे नेहमी समाधानी असतं आणि ते एकमेकाला सजेस्ट करत असतात आपल्या शॉपविषयी.
मार्केटमध्ये जसं आता पाहिलं जातं सर की कपड्यामध्ये जे ते कपडे धुतल्यानंतर कलर जातो, खराब होतात.
तर तसं आपल्याकडे काहीच नाही होत. आपल्याकडं पॅन्टची पण एक सहा महिने गॅरंटी, शर्टची पण देतो. म्हणजे प्राइस कमी असल्यामुळे अशा त्या गोष्टी होतात त्या नाही. म्हणजे आपले रिपीटेड कस्टमर आहेत. मी पहिलेच सांगितलं की रिपीटेड कस्टमर आहेत. जे कलर वगैरे जाणं ह्या त्या गोष्टी त्या आपल्या याला होतच नाहीत त्या.
तर आपले कपडे जे आहेत ते जसं ऑनलाईन वगैरे पण ग्राहकांना पाहता येतील का?
हो, ऑनलाईन आपला इंस्टाग्राम पेज आहे मालक होलसेलर, त्यावरती अवेलेबल असतात. त्यानंतर आपल्या व्हॉट्सअपला जरी मेसेज केला, जो आपला नंबर आहे एट सेवन सिक्स सेवन, जो आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, त्यावरती पण कॅटलॉग भेटून जातो, इझिली अवेलेबल असतो. त्यानंतर आपली वेबसाईट पण आहे.
तर
उद्घाटन आईवडिलांच्या हस्ते केलं.
सर, आपले जे आहे ते वेबसाईट आहे आणि इंस्टाग्राम I D आहे, तर याचं नाव काय हे सांगा ना सर, I D number वगैरे सांगा.
आपली मालक होलसेलर नावाने I D आहे, ज्यावरती आपले फॉलोअर एक साठ ते सत्तर हजार आहेत. तीन चार I D आहेत आपल्या. एका आय डीवर पन्नास हजार, एका आय डीवर तेवीस हजार. सगळ्या I D आपणच यूज करतो. मालक होलसेलर नावाने सगळ्या याच्यावर व्हिडिओ असतात, सगळीकडे ऑफर भेटते, सगळ्या गोष्टी भेटतात.
सर, व्हॉट्सअपसाठी आपला नंबर काय आहे सांगा.
Eight seven six seven two four nine six seven nine.
आपलं नाव सांगा सर.
Akash Muralidhar Salve.
तर हे आपलं दुकान जे आहे त्या दुकानाचा ॲड्रेस सांगा.
आपल्या दुकानात महानगरपालिका कॉम्प्लेक्स, टी व्ही सेंटर, छत्रपती संभाजी महाराज चौक, संभाजीनगर.
काय सांगाल तुम्ही? आज इथं मालक या दुकानामध्ये आलेला आहात. इथं जे पॅन्ट वगैरे शर्ट यांचे दुकान आहे, तर भेट दिल्यानंतर कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान वाटते, म्हणजे गर्दी पण खूप आहे, कारण की क्वालिटी पण छान आहे यांची ड्रेस ड्रेस वगैरेची आणि लेडीजचं पण खूप छान आहे. लेडीजचं आवडलं मला खूप जास्त.
तर रेट वगैरे कसे वाटले तुम्हाला?
रेट वगैरे पण सगळ्यात म्हणजे मार्केटपेक्षा तर कमीच रेट आहे इथे आणि एकदम ओके मध्ये.
तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी वाटते?
हो, एकदम बेस्ट.
आपलं नाव सांगा.
अनिशा सोनवणे.
आज त्यांनी दुकान उघडलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय शुभेच्छा देता?
त्यांच्या बिझनेससाठी अजून खूप मोठ्या शुभेच्छा, त्यांना पुढे अजून जास्त वाढावा वगैरे.
आणि हे दुकानाबद्दल भाऊला खूप शुभेच्छा टाकल्याबद्दल.
रेट कसे वाटले तुम्हाला?
रेट एकदम कमी मार्केटपेक्षा, म्हणजे खूप जास्त. आणि पहिलाच दिवस आहे आणि खूप कस्टमर चालू आहे. तर
मित्रमंडळी काय आव्हान करणार तुमचं?
नाही, माझे मित्र इथेच येते. भाऊला मी फोन लावतो मित्रांनो.
कोणत्या कोणत्या प्रका- प्रकारचे पॅन्ट वगैरे पाहिजे?
सगळ्या पॅन्ट आहे, सगळ्या प्रकारच्या अरमानी वगैरे सगळे अवेलेबल आहे, कडक कपडे सगळे.
रेट इथला जे मार्केट कसं वाटतं?
सगळ्यात कमी म्हणलं तर मालक मेन्सवेअर आहे, होलसेलर.
कुठे कुठे दुकान आहे?
हा भाऊचे चार ब्रांच आहे, आता ही चौथी ब्रांच छपणी आहे.
एक बैठक घेतलाय.
पैठण गेटला आहे, के जे टावरला आहे, इथं एक.
अजून चार चार.
हम्म.
ठीक आहे.
नाव सांगा आधी तुमचं.
आकाश मुरलीधर साळवे नाव आहे.
ॲड्रेस सांगा सर.
महानगरपालिका कॉम्प्लेक्स, छत्रपती महानगरपालिका कॉम्प्लेक्स, छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती संभाजीनगर, T V centre.
Mobile number सांगा sir.
Eight seven six seven two four nine six seven nine.
Double sir.
Eight seven six seven two four nine six seven nine.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.